जय भारत. परिचय देण्याच्या अगोदर प्रत्येकाला एक सांगतो की आपला परिचय आपण देत असताना संपूर्ण माहिती दिली पाहिजे. जसं की नमस्कार आणि जय भारत. जय भारत आपण याच्यासाठी म्हणतो की आपण ह्या देशाचे पहिले नागरिक आहोत, नंतर महाराष्ट्र, नंतर जिल्हा, राज्य वगैरे. पण प्रथम आपले एक आपल्या पुरोगामी पत्रकार संघाचा एक प्रोटोकॉल आहे किंवा आपले एक आपण ठरवून घेतलेला नियम आहे की आपण कुठेही एकमेकाला भेटतो, फोनवर जरी आपण करत असलो, हॅलो म्हणण्याच्या ऐवजी आपण जय भारत म्हणतो. आणि कधीही एकमेकाला आपण आदराने भेटलो तर जय भारत. जसं एखादा धार्मिक वगैरे असतो त्यावेळेस जसं म्हटलं जातं की जय सद्गुरू राम, जय जय राम वगैरे अशा ज्या गोष्टी आहेत त्या पद्धतीने आपण पुरोगामी पत्रकार संघाच्या एकमेकाला आपण जय भारत म्हटलं पाहिजे. जय भारत म्हटल्यानंतर आपला परिचय, जसं मी विजय सूर्यवंशी, पुरोगामी पत्रकार संघाचा संस्थापक अध्यक्ष आहे, त्याचबरोबर मी शिवधर्म वृत्तपत्राचा मुख्य संपादक आहे, दैनिक जय महाभारतचा मुंबई विभागीय उपसंपादक आहे आणि अनेक अशा संघटनाशी मी जोडलेला आहोत. आणि मी राहायला पेठ, कोळकेपेठ इथे आहोत. म्हणजे असा सविस्तर आपला परिचय आपण जर दिला तर समोरच्याला तुमच्याबद्दल ही व्यवस्थित माहिती होईल. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूपच छान अशी उरणची टीम झालेली आहे रायगड जिल्ह्यामध्ये. तर सर्वप्रथम आपण उरणवाल्याचं स्वागत करूया सगळ्यांनी. खूपच चांगली टीम मिळाली आपल्या आणि रायगड जिल्हा आयडल व्हायला काही वेळ लागणार नाही अशी अपेक्षा करतोय त्यांच्याकडनं. आपले विजय
यांनी मला दिव्यांग समितीवर जे काय पद दिले त्या पदाबद्दल मी सर्वांचा आणि सरांचा आभार व्यक्त करतो.
नमस्कार, जय भारत. प्रथम महापुरुषांना त्रिवार वंदन, तसेच जागतिक महिला दिनानिमित्त सर्व स्त्रियांना शुभेच्छा. मी पुरोगामी पत्रकार संघ रायगड जिल्हा सचिव.
नमस्कार, जय भारत. आज संघटनेमध्ये जवळपास 2022 पासून मी कार्यरत आहे आणि समाजसेवा अंगात असल्या कारणास्तव माझा संपर्क आपले संस्थापक अध्यक्ष विजयजी सूर्यवंशी साहेबांसोबत बऱ्याचदा आले. त्या अनुषंगाने मी त्यांच्याशी जोडला गेलो.
मला यावर्षी रायगड जिल्हा कार्याध्यक्षपद हे सरांकडून देण्यात आलेलं आहे. कार्याध्यक्ष म्हणजेच याचा अर्थ असा की अध्यक्ष उपाध्यक्ष हे त्या त्या संघटनेचं नियोजन, वार्षिक नियोजन, मीटिंग वगैरे याचं सर्व कार्य करत असतात.
मी रायगड जिल्हा अध्यक्ष धनाजी कुदाले. रायगड जिल्हा अध्यक्ष म्हणण्यापेक्षा तुमचा सगळ्याचा सहकार्य. आता रायगड जिल्ह्याला एकच स्वप्न आहे आपलं, रायगड जिल्ह्याला महाराष्ट्रामध्ये आयकॉन बनवायचं. त्या दृष्टीने आपण पाऊल उचललेलं आहे.
जय शिवराय, जय भीमराय. मी भालचंद्र बळीराम गायकवाड, राहणार कर्जत दहिवडी. मी बऱ्याचशा ठिकाणी सामाजिक काम करतो. भूमिका फाउंडेशन पनवेल या ठिकाणी आहे, त्या माध्यमातून मी सामाजिक काम करतो. दुसरी गोष्ट, आपलं स्वतःचं एक लोकराजा फाउंडेशन म्हणून आहे, तिथे देखील मी काम करतो. त्यानंतर साप्ताहिक रायगड टाइम्सला मी जवळ एक 7 ते 8 वर्ष पत्रकार म्हणून काम केलेलं आहे. आता एक
नमस्कार, जय भारत. मी मंगेश अनंत कोळी, हनुमान कोळीवाडा, उरण तालुका. मी हनुमान कोळीवाडामध्ये पुनर्वसन कमिटीमध्ये
छानपैकी व्यक्त झालेला आहे. आजचा जो कार्यक्रम आपला आहे ID वाटपाचा, की ज्याच्या थ्रू तुम्ही तुमचा जो आवाज आहे तो शासनापर्यंत पोहोचवायचा आहे. समाजामध्ये होत असलेले अन्याय अत्याचार यांचं निर्मूलन या IDच्या द्वारे तुम्ही करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला संस्थेकडून ID card वाटप करण्यात येणार आहे. काय वाजवतो यांच्यामार्फत त्यांना कार्ड वाटप करतो. त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष प्रीतम सिंग चव्हाणच्या यांच्या वतीने हे कार्ड देण्यात येतं. अध्यक्ष विजय सूर्यवंशी साहेबांच्या खमार सर हे देतील.
नमस्कार, जय भारत. मी प्रवीण परमार, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ राष्ट्र.
नमस्कार, मी श्रवण पाटील, पुरोगामी पत्रकार संघ ठाणे जिल्हा अध्यक्ष. साहेबांनी मला जी संधी दिली त्या संधीचे मी सोनं करेन अशी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर उमाजी मंडे यांची रायगड जिल्हा संघटकमध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यांना हे कार्ड वितरित काय वाजवतो सर? त्याचप्रमाणे
काय होतं सर्वांनी?
उपाध्यक्ष, रायगड जिल्हा उपाध्यक्ष.
रायगड जिल्हा उपाध्यक्ष म्हणून विजय ज्ञानेश्वर आहे, त्यांना सुद्धा प्रेसचं कार्ड प्रदान करण्यात येत आहे. विजय कोळी साहेब यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, त्यांचं सुद्धा कार्ड प्रदान, त्यांना सुद्धा एक कार्ड प्रदान करण्यात येत आहे.
प्रथम जय भारत. आणि आज 8 मार्च जागतिक महिला दिवस, त्यामुळे सर्व माता भगिनींना राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या वतीने जागतिक महिला दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचा जन्मच ह्या रायगड जिल्ह्यातून झाला, त्यामुळे मोठ्या प्रमाणात आता रायगडमधून पत्रकार मंडळी या आमचे रायगड जिल्ह्याचे दोन जे खंदे समर्थक आहे, जिल्हाध्यक्ष धनाजी पुदाळे आणि जिल्हा सचिव राजपाल शेगोकर यांच्या नेतृत्वामध्ये आज हा रायगड जिल्हा भरारी घेत आहे. आणि त्याचबरोबर आत्ताच आम्हाला ठाणे जिल्ह्यातूनही चांगलं नेतृत्व लाभलं आणि त्यांचंही आम्ही अभिनंदन केलं. आणि आज प्रामुख्याने सर्व पदाधिकाऱ्यांना काम काय करायचं या सगळ्या शुभेच्छा देत असताना त्यांना ओळखपत्र वाटप केले आणि त्या त्या भागातून पुरोगामी पत्रकार संघ हा कसा यशस्वी याची वाटचाल सुरू होईल याच्यासाठी सर्वांना मार्गदर्शन करण्यात आलं. आणि येत्या काळामध्ये लवकरच राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या वतीने एक आपल्याला एक मार्गदर्शन शिबिर घेण्यात येईल किंवा त्याला अभ्यासगट आहे असंही म्हणता येईल की पत्रकारांनी काय करावं आणि येणाऱ्या काळामध्ये कसं काम करावं याच्यासाठी आपल्याला लवकरच एक शिबिर घेण्यात येईल.
पुरोगामी पत्रकार संघाच्या पुढे पायंडा काय?
पुरोगामी पत्रकार संघाचा हा बेसिक म्हणजे पत्रकारांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भात नेहमीच आवाज उठत असतो, परंतु संघाबरोबर जे काही सामाजिक तळागाळातील शोषित लोक जोडलेली गेले त्यांना कसा न्याय मिळवून देता येईल, पत्रकारांच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत यापूर्वी आम्ही अनेक शासन दरबारी आम्ही पोहोचवलेल्या आहेत. मग ते आधी सिक्युरिटी कार्ड असेल, मग पेन्शनच्या संदर्भात असेल, पत्रकारांना कॉलनी असेल किंवा पत्रकारांना आरोग्य विम्यासाठी सुद्धा पुरोगामी पत्रकार संघाने अनेक पत्रव्यवहार केलेले आहेत. त्या काही ठिकाणी आम्हाला यश आलंय, परंतु आत्ता येणारे जे सरकार आहे याच्याकडून आमच्या अपेक्षा आहेत अशा आहेत की पत्रकारांना जास्तीत जास्त काय सुविधा देऊ शकतील, म्हणजे अधिस्वीकृतीच्या ज्या अटी आहेत त्या कशा शिथिल करतील आणि जास्तीत जास्त लोक अधिस्वीकृती कार्ड कशा प्रामाणिक पत्रकारांना मिळतील याच्यासाठी पुरोगामी पत्रकार संघ प्रयत्न करणार आहेत. त्याचबरोबर टोलचा हा मोठा प्रश्न आहे की पत्रकारांना म्हणजे राजकीय लोकांना किंवा इतर लोकांना टोलचा हा सहज उपलब्ध होतो, पण पुरोगामी पत्रकारांना जर सांगितलं तर टोलवाले तोंड वाकडं करतात. तर आम्ही माननीय नितीन गडकरी साहेब जे आपले राष्ट्रीय परिवहन मंत्री आहेत त्यांनाही सुद्धा पत्र दिलं होतं आणि यापुढे आम्ही लवकरात याची मागणी करणार आहोत की आमचे प्रमुख जे पदाधिकारी आहेत, जिल्हाध्यक्ष, सचिव असतील किंवा काय असतील, त्यांना किमान त्या परिसरामध्ये फिरण्यासाठी त्यांना टोल माफ व्हावं याच्यासाठी लवकरच आम्ही पत्र देणार आहोत.
पुरोगामी पत्रकार संघ हा आम्ही त्या एक त्याला शरीर मानतो आणि शिवधर्म हा त्यातला आत्मा आहे. शिवधर्म वृत्तपत्र हे तळागाळातील रायगड जिल्ह्यातील आणि रायगड जिल्ह्यासह अनेक महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि चांगल्या प्रकारे शिवधर्म वृत्तपत्र आणि यूट्यूब चॅनल सुद्धा आहे आणि तो सेवा करतच आहे. परंतु पत्रकारांसाठी मी आत्ताच म्हटलं की ह्या प्रमुख मागण्या ज्या आहेत, म्हणजे आधी स्वीकृती असेल किंवा ज्या मूलभूत गरजा पत्रकारांना आहे त्या पत्रकारांच्यासाठी आम्ही लढा देणार आहे. मग आमचा शिवधर्म असेल किंवा आमच्याबरोबर महाराष्ट्रामधनं जे जे पत्रकार जोडलेले आहेत, जे जे दैनिक असतील, साप्ताहिक असतील, युट्यूबर असतील किंवा वेब पोर्टल असतील, हे सगळे लोक आमच्याबरोबर जोडलेले आहेत. त्यांना न्याय कसा मिळवून देण्यासाठी आम्ही अहोरात्र पुरोगामी पत्रकार संघ प्रयत्न करणार.
पुरोगामी अध्यक्ष श्रवण पाटील, पनवेल.
बेस्ट. तुम्ही चांगला प्रश्न केलेला आहे. खरं तर तुम्हाला आठवत असेल तर मागे आपल्या काही पत्रकार बांधवांना पोलीस स्टेशनमध्ये अर्धनग्न केलं होतं. त्यावेळेस कुठल्याही संघटना नाही, प्रथम पुरोगामी पत्रकार संघटनेने आवाज केला आणि त्या त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली. आणि याचपुढे जर पुरोगामी पत्रकार संघाच्या माझ्या पदाधिकाऱ्यावर एखादी बोट जरी उचलला तर तो बोट मोडण्याची ताकद पुरोगामी पत्रकार संघामध्ये आहे. मग त्या कारण जे बाबासाहेबांनी सांगितलं की आपली कलम, ही कलम एवढी मजबूत आहे, या लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन करू आणि आमच्या एखाद्या पत्रकारावर जर एखादा अन्याय करत असेल त्याला जागीच त्याचा भुईमोड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढी गवाही मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून समोरच्या यांना सांगत असतो.